इथे हे लाईट रूमचा लाईट कमी असल्यामुळे.
हा.
हा सर, हा.
चार वर्षापूर्वी म्हणजे चार वर्षापूर्वीची एक जळगावची काहीतरी केस उकरून काढून माझ्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कृपेने सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे. जळगावमध्ये चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझा आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करायला लावली चार वर्षापूर्वी, असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की देवेंद्र फडणवीस यांनी Maharashtra चं राजकारण वरच्या लोकांची मदत घेऊन, ईडी सीबीआयचा मदत घेऊन कशा पद्धतीनं अतिशय खालच्या दर्जावर आणलेलं आहे याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे या सीबीआयने जो एफ आय आर माझा माझ्यावर दाखल केलेला आहे त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे, ज्या पद्धतीने रेड टाकायची आहे, तुम्हाला अटक करायची आहे, अनिल देशमुख त्याच्यासाठी तयार आहे.
सर ये हिंदी में जानना चाहेंगे.
सर हिंदी में, सर हिंदी में.
पक्ष प्रवेश निश्चित है.
कोण?
आत्राम, भाग्यश्री आत्राम.
भाग्यश्री आत्राम मला भेटलेले आहेत, त्यांची त्या मतदारसंघात निवडणूक लढण्याची इच्छा आहे. निवडणूक लढण्याविषयी आम्ही अजून निर्णय घेतलेला नाही, पण मी जाणार आहे बारा तारखेला, त्यावेळी बहुतेक त्यांची माझी भेट होईल.
सर, दो दिन पहले नागपुर में एक एक्सीडेंट हुआ है, जो गाड़ी जो है बावनकुळे के बेटे के नाम पर रजिस्टर्ड है और दो तीन लोगों को उससे ठोस लगी है, कुछ गंभीर जख्मी लेके आए.
मैंने भी अ, ये टीवी पे देखा, अभी भी बता रहे हैं, लेकिन मुझे अ, क्या हुआ ये मालूम नहीं है। तो अ, किसी के लड़के के ऊपर ऐसे इमीडिएट कुछ कहना ये ठीक नहीं है। मुझे का जो मुद्दा है, क्या हुआ, कौन गाड़ी चला रहा था, कैसे एक्सीडेंट हुआ, ये समझ लेने दीजिए। मैं अ, हमारे बंग साहब और अनिल देशमुख साहब से अ, हम दूसरे मुद्दे पे बात कर रहे थे, तब टीवी पे आया वो, तो मैंने इन दोनों से अ, अब पूछूंगा क्या हुआ है। लेकिन बावनकुले जी का लड़का है, क्या किया है वो बावनकुले जी और उनके लड़के को ही पता है। लेकिन अ, अ, मुझे लगता है कि ड्राइविंग कौन कर रहा था ये मुझे मालूम नहीं, मैं जानकारी ले लेके बताता हूँ।
अमित शहा सोबत झालेल्या बैठकीला बारा
हाँ
आपण आपण असणार आहे बारा तारखेला. अहेरी, अहेरी.
हो तर
आज परत जाऊन परत बारा.
हा, आज रात्री जाऊन उद्या रात्री परत येणार.
शरद पवार साहेब राहणार नाही.
नाही नाही, तुम्ही येणार असाल तर चला, ओके.
इनको निकलने से पहले.
ये निकालेंगे जल्दी, तो जरा दुसऱ्या लोकांना भेटतो.
हो.